जोपर्यंत आमच्या ह्या उपोषणाची तारीख डिक्लेअर होण्याच्या अगोदर जर का सरकारने शेतकऱ्यांना न्याय जर का मिळवून दिला तर ठीक आहे, नाहीतर या त्रिकूट असणाऱ्या सरकारला आम्ही एकच सांगू की आम्ही तुमचा नेपाळ केल्याशिवाय शांत बसणार नाही.
आम्ही सरकारला एक अल्टिमेटम म्हणून एक आंदोलन उभा करणार आहोत. त्या आंदोलनातून जर सरकारने ते समजून नाही घेतलं त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहेत आणि मग वेगवेगळ्या प्रकारे मराठवाड्यातल्या एकही आमदाराला, एकही खासदाराला आणि एकही राजकीय नेत्याला, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री यांना रस्त्यावर जर फिरून दिलं तर आम्ही आम्हाला संघटनेचं नाव नाही सांगणार आम्ही.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी याच मागणीसाठी बच्चू कडू यांचं नागपूर येथे आंदोलन सुरू आहे आणि त्यांनी आता सरकारला चांगले तारेवर धरलं आहे. मात्र दुसरीकडे आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांना अनुदान द्यावं यासाठी मागणीसाठी राजश्री ताई आता उपोषण आणि आंदोलन करणार आहेत. धर्मवीर प्रतिष्ठानतर्फे तर्फे संभाजीनगरात हे उपोषण आणि आंदोलन होणार आहे. त्यात राजश्री ताई आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे हे उपोषण असणार आहे, किती दिवसांसाठी उपोषण चालेल?
आपण पाहतोय की राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत यांनी ज्यावेळेस त्यांचा जाहीरनामा होता त्या जाहीरनाम्यामधूनच त्यांनी सांगितलेलं होतं की ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये निवडून येऊ त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करूया, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करूयात. पण आज अशी परिस्थिती आपण मराठवाड्यात संबंध महाराष्ट्रामध्ये झालेली पाहतोय की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या शेतातील माती सुद्धा अक्षरशः या अतिवृष्टीमुळे वाहून गेलेली आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीची मदत झालेली नाहीये. हिंदू संस्कृतीमधला सर्वात मोठा असणारा दिवाळीसारखा सण गेला, हा सण सुद्धा शेतकऱ्यांनी अंधारामध्ये गेलेला आहे, तरी सुद्धा सरकारकडून कुठलंही ठोस पाऊल उचललं गेलेलं नाही. जे त्यांनी कोटीमध्ये जे आकडे जाहीर झालेले आहेत ते फक्त आणि फक्त कुठेतरी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या तोंडांना पानं पुसण्यासाठी आहेत. फक्त मीडियावरती हे आकडे दिसत आहेत, अक्षरशः शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कुठलाही निधी जमा झालेला नाहीये. याच अनुषंगाने आम्ही छत्रपती Sambhajinagar जी मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखली जाते या ठिकाणावरून आम्ही क्रांती चौक या ठिकाणावरून आमरण उपोषण करणार आहे. त्याचबरोबर आम्ही एवढं सांगू इच्छितो की जोपर्यंत आमच्या ह्या उपोषणाची तारीख डिक्लेअर होण्याच्या अगोदर जर का सरकारने शेतकऱ्यांना न्याय जर का मिळवून दिला तर ठीक आहे, नाहीतर या त्रिकूट असणाऱ्या सरकारला आम्ही एकच सांगू की आम्ही तुमचा नेपाळ केल्याशिवाय शांत बसणार नाही.
एकीकडे बच्चू कडू आता शेतकऱ्यांच्या मागणीसाठी तिथे बसतायत. नागपुरात त्यांनी हे आंदोलन मांडले, तर दुसरीकडे संभाजीनगरात त्यांनी आंदोलन करणार. हे वेगवेगळ्या मागण्या आहेत का एकच मागण्या असणार आहे?
हे बघा दादा, आमच्या मागण्या एकच आहेत. आज जर बच्चू भाऊच्या लढ्याला न्याय मिळाला आणि शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली तर आनंद आहे. आणि आजही संघटनेचे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेचे प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राचे प्रवक्ते पुष्पक भैया देशमुख आणि आमचे सहकारी तिथं आंदोलनात सामील आहेत. पण जर या आंदोलनातून शेतकऱ्याची फसवणूक झाली, कोणी स्वार्थासाठी जर हे आंदोलन काही भूल थापावर सोडायला लावलं तर हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि मराठवाड्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा खरा जो वेळ आहे ना ती आज सर- सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजार अनुदान देण्याची आहे आणि सरकार थापा देते. या थापापासून आम्ही सर- शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी या क्रांती चौकातून जो लढा उभा करणार आहेत, आम्ही सरकारला एक अल्टिमेटम म्हणून एक आंदोलन उभा करणार आहोत. त्या आंदोलनातून जर सरकारने ते समजून नाही घेतलं त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहेत आणि मग वेगवेगळ्या प्रकारे या मराठवाड्यातल्या एकही आमदाराला, एकही खासदाराला आणि एकही राजकीय नेत्याला, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री यांना रस्त्यावर जर फिरून दिलं तर आम्ही आम्हाला संघटनेचं नाव नाही सांगणार. आम्ही एवढं मोठं गंभीर आम्ही त्यांना सांगतोय, इशारा देतोय. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे.
बरं, शेतकरी हतबल झाला. दुसरीकडे अनेक घटना घडतात, शेतकरी अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडतायत, दुसरीकडे आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको सुरू आहे. या सगळ्यामधून कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं वाटतं का?
देखो, लगेगी आग तो आएंगे घर कई जर्द में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोडी है. म्हणजे शेतकरीच का मरावा, प्रत्येक वेळेस शेतकऱ्यानेच का फासाला लटकावं? मग हा जो उद्रेक आहे, ही परिस्थिती का निर्माण झाली? जर यांनी हमी भाव दिला असता, यांनी वेळीच महागाईचे एवढ्या याच्यात बी बियाणे स्वस्त करून दिले असते, किंबहुना मोफत दिले असते, तर काही बिघडलं नसतं ना. कारण शेतकरी बापाच्या जीवावरती या देशाचं अर्थकारण चालतं आणि तो जर आज मरायला टेकलाय, आसमानी संकट आहे, त्यात तुम्ही जर फक्त बनवाबनवी करत आहे, पैशाचं सोंग करता येत नसते आणि तुम्ही सकाळी पाच वाजता उठून जी सोंग केली, सरकार स्थापन केली, मग हा जो उद्रेक आहे, आज गाड्या फुटल्या आहेत, उद्या नेत्यांचे डोके फोडून शेतकऱ्याला प्रवृत्त करू नका, कारण हा लढा आता एकदम टोकावर आहे. आणि इथे जर शेतकऱ्याला जर तुम्ही न्याय दिला नाही, त्याच्या त्याचे जे कर्ज आहे तो सातबारा जर तुम्ही पुरा केला नाही, तर नक्कीच हा शेतकरी ज्याच्या हातात रुमला आहे तो उद्या हातात तलवार घेऊन जर तुम्हाला रस्त्यात दिसला तर आश्चर्य बाळगू नका.
बरं, शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात, जिल्हाभरात हजारोच्या संख्येने आत्महत्या झाल्या आणि आता पुन्हा नुकसानीमुळे नुकसानीमुळे शेतकरी हतबल झाला. अशा शेतकऱ्यांना काय तुमचं म्हणणं असेल, कारण लढा देत आहे?
माझं सर्व मायबाप शेतकऱ्यांना एकच सांगणं असेल, कारण हा काळ संघर्षाचा आहे, पण आपला जन्म संघर्षाच्या मातीमध्ये झालेला आहे. आपण त्या मातीमधून सोनं पिकवण्याची ताकद ठेवतो. थोडासा धीर धरा आणि धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या मराठवाड्याच्या संघटनेवरती विश्वास ठेवा, कारण ही संघटना कुठल्याही राजकीय नेत्यांची नसून सर्वसामान्य शेतकरी मुलाबाळांची आहे आणि या लढ्यातून आम्ही नक्कीच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. आणि माझं जे शेतकरी आत्महत्या करत आहेत त्यांना एकच आव्हान असेल की तुम्ही फासावर लटकण्यापेक्षा आपण या राजकीय नेत्यांना फासावरती नक्कीच लटकू.
नक्कीच तुम्ही फासावर लटकत लटकण्यापेक्षा या राजकीय लोकांना आपण फासावर लटकू, अशा प्रकारे एक आक्रमक भूमिका धर्मवीर प्रतिष्ठानतर्फे घेण्यात आली आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजू मांडून आम्ही लवकरच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असेही त्यांचं म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra छत्रपती Sambhajinagar.